अहिल्यानगर जिल्ह्यात आदिवासी समाजाची आक्रोशजनक मागणी, पंतप्रधान आवास योजनेचे घरकुलांचे हप्ते लवकर वर्ग करण्याबाबत. आदिवासी समाजासाठी सरकारच्या नावावर योजना, पण प्रत्यक्षात झोपड्याही नाहीत, अशी संतप्त भावना व्यक्त करत सह्याद्री आदिवासी ठाकर समाज उन्नती मंडळाने घरकुल योजनेअंतर्गत मिळणाऱ्या घरकुलांचे तात्काळ वाटप करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी तालुका अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते आणि मंडळाचे पदाधिकारी तसेच सदस्यांनी एकत्र येऊन प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर केले आहे. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे की जर 15 दिवसाच्या आत घरकुल वाटपाच्या मागणीला प्रतिसाद मिळाला नाही तर कोल्हार घोटी रोडवर ठिय्या आंदोलन छेडले जाईल. पावसाळा तोंडावर, पण घरकुल हवेत. घरकुले मंजूर असूनही अद्याप प्रत्यक्ष हक्काचा निवारा न मिळाल्याने अनेक कुटुंबे उघड्यावर राहतात. येणाऱ्या पावसामुळे त्यांचे संपूर्ण संसार पाण्यात जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. यावर तात्काळ तोडगा काढणे आवश्यक असल्याचे समाज संघटनेचे मत आहे. या निवेदनावर माननीय जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ पथवे, तुळशीराम कातोरे, विलास आगिवले, फोडसे सर, अक्षय उघडे, गीताराम पोकळे, ज्ञानेश्वर मेंगाळ, संदेश साळुंके आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून संघटनेचा ठाम निर्धार दिसून येतो. प्रशासनाकडे मागणी, निवारा द्या नाहीतर रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल. या निवेदनात त्यांनी प्रशासनाला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिला असून त्यानंतर शांततेत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.